श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी आजचा मंत्र हा अतिशय नाविन्यपूर्ण आणि लवकर फळास येणारा मंत्र आहे. कारण या मंत्राने तुमचे सुख संपत्ती आणि नशिबात काही मोठा चमत्कार घडवणारी त्या बंद दरवाजाची चावी आहे. हा मंत्र सृष्टीरचेता साक्षात स्वामी समर्थांचा मंत्र आहे. ज्याच्या नुसत्या नावाने पूर्ण जग व्यापले आहे तो ब्रह्मांडाचा नायक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज यांच्या नावातच इतकी जादू आहे की आपल्याला एकच शब्द आठवतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. पण त्याचप्रमाणे अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करतात फक्त त्यांना ओढ असते ती भक्तीची आणि नामस्मरणाची. त्यांचे सतत मुखात आणि अंतकरणात नाम असेल तर आणि सदैव त्यांना तुम्ही नामस्मरणाच्या रूपानं ध्यानात ठेवले तर ते तुम्हाला कधीही विसरणार नाहीत. तुमचा हात कायम धरून ठेवतील आणि खाच खळग्यातून चालताना तुम्हाला अजिबात पडू देणार नाहीत. हा मंत्र अतिशय दुर्मिळ मंत्र आहे. हजारो वर्षापर्यंत हा मंत्र सुप्त अवस्थेत ब्रह्मांडात होता आणि स्वामी कृपेने तो उजेडात आला आहे. या मंत्रात प्रचंड अलौकिक आणि दैवी ऊर्जा भरलेली आहे. या मंत्रात इतकी शक्ती आहे की तुमचे अशक्य असलेले काम क्षणार्धात होईल. तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवण्यासाठी हा मंत्र तुमच्यासमोर आला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. म्हणजे आज तुमचे नशीब सोन्यासारखे चमकल्याशिवाय राहणार नाही. त्या ब्रह्मांड नायकाने एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून आशीर्वादासाठी तुम्हाला निवडले आहे. आज स्वामी महाराजांची कृपा आशीर्वाद तुमच्यावर बरसणार आहे आणि आज तुम्ही जी काही इच्छा स्वामींजवळ मागाल ती पूर्ण होणारच आहे. तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला. तुम्हाला खूप कष्ट सहन करावे लागले. अपमान पचवावा लागला. सहन करत बसावे लागले. विरुद्ध परिस्थितीला तोंड द्यावे लागले. पैशासंबंधीच्या अडचणींना तुम्हाला सामना करावा लागला. कारण तुमचे ग्रह हे प्रतिकूल परिस्थितीत होते. परंतु ते संकट आता टळले आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप श्रीमंती खूप धन आणि खूप समाधान हवे असेल तर हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. कारण हा मंत्र तुमच्या कानावर चुकूनही पडला तर तो भिकारी सुद्धा श्रीमंत होतो. स्वामी समर्थ महाराज प्रचंड संकटातून आपल्याला बाहेर काढतात. तुमचे रक्षण करतातच. त्याचबरोबर तुम्हाला प्रचंड संपत्तीही देतात. कारण त्यांना सर्व काही ज्ञात असते. कुठला आत्मा पवित्र आहे हे ते ओळखतात निवडतात आणि त्यांच्या जीवनात चमत्कार घडवतात देखील. मंडळी जेवढे आपण स्वतःला ओळखत नसू तेवढे स्वामी आपल्याला ओळखत असतात. त्यामुळे त्यांना खोटे बोलून म्हणजे एक प्रकारचे अशक्य गोष्ट आहे.
आपण खरंच पवित्र आणि चांगला आत्मा असू तर फक्त केवळ स्वामी नामस्मरणाने सुद्धा आपले जीवन इतके बदलले जाते की आपण स्वतःलाच ओळखणार नाही. स्वामी आपले घर धनधान्याने आणि संपत्तीने भरून टाकतात कारण ते सृष्टीचे पालनपोषण करतात. मग आपल्या भक्तांवर आलेले संकट ते कसे पाहू शकतात? त्यामुळे तुमच्या आज सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. फक्त हा एक मंत्र स्वामींचा तुमच्या घरात लावून ठेवा आणि मग पहा चमत्कार. तुमच्या आयुष्यात नाही चमत्कार झाला तर मग सांगा. साऱ्या जगाने जरी तुमची साथ सोडली असली तरी तुमची साथ स्वामी कधीच सोडणार नाहीत आणि जो कोणी स्वामींचा हात धरतो त्याला इतरांचे पाय पकडण्याची वेळ अजिबात येत नाही. कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या मुलांवर आईप्रमाणे प्रेम करतात. त्यामुळेच तर त्यांना स्वामी आई असे सुद्धा म्हटले जाते. जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.